नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता cnews चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. पाणी पातळीतील चढउताराने महापुराची धास्ती कायम. कोयना वारणा पाणलोट क्षेत्रात पाऊस मंदावल्यानं थोडा दिलासा. कृष्णेच्या पातळीत किंचित उतार. निलजी सामूहिक बलात्कार प्रकरणी चार आरोपी निष्पन्न, सर्व संशयित फरारी. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. आणि महापूर नियंत्रण समितीचे मानवी साखळी आंदोलन, प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच पुराचा फटका बसल्याचा आरोप.